आज दिनांक 13 फेब्रुवारी रोजी शेतकऱ्यांनी परभणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले असून निवेदनावर असे नमूद करण्यात आले आहे की खरीप हंगामातील कापूस व तूर पिकांच्या ठराविक तक्रारी पीक विमा कंपनीने नाकारल्या आहेत. हे नियोजन दिले आहे. गावातील शेतकऱ्यांनी आज दिनांक 27 नोव्हेंबर 2023 ते 30/11/2023 दरम्यान कापूस व तूर पिकांच्या अवकाळी पावसामुळे झाल्यानुसार वैयक्तिक तक्रारी पीक विमा कंपनीला ऑनलाईन कळविल्या होत्या, परंतु संबंधित कंपनीने शेतकऱ्यांना वैयक्तिक तक्रारी जाणीवपूर्वक नाकारल्या आहेत. किनोळा गावातील 90 शेतकऱ्यांच्या तक्रारी कंपनीने नाकारल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या तक्रारी स्वीकारून पंचनामे करण्यात यावे, अन्यथा संबंधित कंपनीच्या विरोधात उपोषणात बसण्याची परवानगी देण्यात यावी अशी मागणी विलास बापर, उद्धव खरवडे, प्रभाकर खरवडे, भगवान खरवडे, रावसाहेब जाता, द्वारकादास खरवडे व किनोळ्यातील शेतकऱ्यांनी केली आहे.
नोव्हेंबर 2023 ते 30 नोव्हेंबर 2023 या कालावधीमध्ये परभणी जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. त्या प्रचंड झालेल्या पावसामुळं तुमचं तुरीचं, कपाशीचं मोठ्या प्रमाणावरती परभणी जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत नुकसान झालेल्या पिकाचं 72 तासामध्ये सूचना ह्या संबंधित कंपनीला शेतकऱ्यांनी केल्या, परंतु किनोळा तालुका जिल्हा परभणी या येथील शेतकऱ्यांच्या काही शेतकऱ्यांचे पंचनामे झाले आणि काही शेतकऱ्यांचे पंचनामे राहिलेले आहेत. साधारणतः 101 शेतकरी हे त्यांच्या सर्वेपासून वंचित राहिलेले आहेत. अद्याप त्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही. परभणी जिल्ह्यातल्या काढणीपातच्या झालेल्या नुकसानीचं यावर्षी पीक विमा मिळायला सुरुवात झालेली आहे, परंतु किनोळा या गावच्या शेतकऱ्यांना पीक विमा अद्याप मिळालेला नाही. वारंवार कंपनीकडं खेटा मारून कंपनीनं उडवाउडीचे उत्तर दिलेत. आज माननीय जिल्हाधिकारी आणि माननीय अधीक्षक कृषी अधिकारी यांना भेटून, त्यांना प्रत्यक्षात भेटून निवेदन दिलेले आहे. या संदर्भामध्ये भूमिका जी आहे शेतकऱ्यांची ती मांडलेली आहे. येत्या काळामध्ये कंपनीनं याची दखल घेऊन त्यांना नुकसान भरपाई जर नाही दिली तर शेतकऱ्यांना नाईलाजानं कंपनीच्या विरोधात आंदोलन देखील करावं लागेल, असा इशारा जिल्हाधिकारी आणि यसोला दिलेल्या निवेदनात केलेला आहे.